पहिल्यांदाच आलोय, त्याच्यामुळे थोडं समजत नव्हतं कुठे आहे ते ॲड्रेस. आता बघूया. अधू बोलतो मामी हे घाल, हे त्याने कुठून आणलंय ते मला घालायला दिलंय.
इथून इथून इथे चढ, इथे चढ मधू, इथे चढ आणि मग जम्प कर.
ए इथे वरती चढ, इथे वरती चढ प्रज्ञू.
मधू साईडला होऊन आता पडेल तुझ्यावर. थांबा 2 मिनिट.
डेंजर झालाय हा. हा ताई, ह्यांची प्राइजिंग काय किती आहे, कसं काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे pranju pradnu mummy चॅनलवरती. आज आम्ही चाललोय ताईंकडे, म्हणजे पूजा ताईंकडे, प्रांजू प्रद्यूच्या आत्या त्यांच्या घरी चाललोय. तर त्या इकडे आता कामोठेमध्ये शिफ्ट झाल्या. पहिला तिकडे घोडपडेला राहायच्या, आता इकडे शिफ्ट झाल्यात. कधीपासून बोलवते या म्हणून घरी. तर आज आम्ही चाललोय. प्रांजू प्रद्यूला सुट्टी पण होती, तर म्हटलं जाऊन येऊया. इकडे प्रद्यू पण आहे आणि हे पण शॉपवरती आहे, त्याच्यामुळे ते नाही येणार आले. तर आम्ही जाऊन येतोय ना.
हा, रामेश्वर सोडला.
तू खुश आहेस? अधूचा फोन आलेला, बोलतो कधी येणार आहे प्रदू, मस्ती नाही ना करणार?
काय
हा, गावाला किती मस्ती करायचं दोघं जण, पटायचंच नाही दोघांचं.
मस्ती काय भांडण करायचं? गाडी नाही ते, गाडी नाही ते.
हा, गाडीच नाही द्यायचा अधुडी. आता बघूया, अधूचं घर बघायला चाललाय प्रज्ञू.
आता बोलायचं मी बाजूला, असं बोलला मी बाजूला देणार, बाजूला देणार, आता का नाही देत?
<laughs> काल किती पाऊस होता, भरपूर पाऊस होता. आज जरा थोडं कमी आहे.
येणार आहे वाटतं आज पण.
असं पण आहे वातावरण पावसासारखं, पण थोडं कमीच आहे. पहिल्यांदाच आलोय, त्याच्यामुळे थोडं समजत नव्हतं कुठे आहे ते ॲड्रेस. आता बघूया, वृंदावन सोसायटी काहीतरी नाव आहे, बघू. फायनली शोधत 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 पोचलो ना, सापडत नव्हतं. पहिल्यांदाच आलो होतो, लोकेशन पण बरोबर नव्हतं दिलेलं, त्याच्यामुळे जरा हे झालं.
खाली येते का?
आता येते खाली. बिविंग सोसायटी बोलली, बिविंग. हा, ती पण दिसली आत्यावरती. <laughs> दिसली
थर्ड फ्लोअर वर आहे ती बघ.
ती वरती आहे. ह्या बिल्डिंग मध्ये येऊ. पण आला न्यायला.
अरे थांब, हळू हळू.
कुठे आदूचं घर? आदूचं घर शोधून शोधून दमलो आम्ही. <laughs> चला, कधीपासनं बोलतोय आत्याकडे जायचं आहे, आत्याकडे जायचं आहे. मस्त छान आहे, भारी आहे, एकदम भारी. प्रज्ञू कसं वाटतंय तुला? प्रज्ञू तर सारखा बोलायचा आदूकडे जायचंय, आदूकडे जायचंय.
तोडलं ना.
अदूला पण छान वाटत असेल. छान आहे मस्त. इकडे बाल्कनी वगैरे आहे. दादासला शॉपमध्ये होतं ना म्हणून नाही आले. इकडे बेडरूम वगैरे आहे. बोलले ना मी त्यांना चला म्हणून, ते बोलले नाही, एडिटिंग वगैरे पण बाकी होती ना त्यांची. बाबू खाऊ हे घे अदू, माहिती आहे काय काढताय रे? कुठं कॅरम बघितला? मुलं अशी एकत्र भेटली का त्यांचं असंच असतं. तर कॅरम काढलाय खेळायला. कॅरम कुणी दिला तुला?
हा पप्पानी.
पप्पानी आणला. पप्पा कुठे गेले?
पप्पा पप्पा टाकणार आहे.
कामाला गेले?
मी टाकते.
पप्पा कामाला गेले. तर तू खेळतो अदू एकटा? तू खेळतोस? मम्मीला घेऊन खेळायचा. अदू बोलतो मामी हे घाल, हे त्याने कुठून आणलंय ते मला घालायला दिलंय.
बांधतेस काय? तू कशी दिसतस?
कशी दिसते?
वेगळेच दिसतात चायनीज.
<laughs> काय बोलते काय माहिती, कशी दिसते रे?
चायना.
चायना. हा ह्याने दिलं मला घालायला. ए हे तुला कुणी दिलं?
हा मम्मी.
हा हा ब, अरे ताई हा ब काय करतोय? हा मारत होता बाथरूम मध्ये पण उडाला इकडे पाणी. नका मस्ती करू, ए मस्ती नका करू, आत्याला काम नाही द्यायचं. इकडे या. ए प्रांजी दिदीने बांधलं,
दे बांधतो.
बांध.
दे बांधतो ना.
नाक कुठे जात आहे?
दे मी करतो.
तुला पण बांधू?
मी बांधतो.
हा भारी. कशी दिसते? ताईने अळूवड्या बनवल्यात, खूप भारी मस्त क्रंची झाल्यात. प्रांजूला जास्त आवडले ना, त्यांना बनवतात त्या म्हणजे हप्त्यातून 2-3 वेळा, त्याच्यामुळे सवय आहे त्यांना. छान बनवल्यात मस्त. ए चला जेवायला बसा अदू पदू, चला लवकर.
दमालूची भाजी आज. दमालू.
कसली?
दमालूची.
छोटे छोटे बटाटे असतात त्यांची भाजी. मस्त जेवण झाले ताईकडे, मस्त जेवलं एकदम पोटभर. व्हेज जेवण होतं पण मस्त बनवलेलं, छान बनवलं. डाळ तर मला खूप छान आवडली. बघा आता ही चिल्लर पार्टी ना मस्ती करते. पाऊस पण आलाय जरा. ताईंच्या बाल्कनीतून दिसणारा नजारा.
खाली वन जाऊ.
खाली पण जाऊन गो मस्ती करायची नाही कुठे पण मस्ती. इकडे ये, तुला आता एका ठिकाणी घेऊन जाणार आहे. आपण आलो त्या पाऊस नव्हता, आता पाऊस आला. तर मंडळी आम्ही मस्त थोडा दुपारी जेवण थोडासा आराम केला. आता आम्ही संध्याकाळची वेळ होतो, मला वाटतं 5 वाजायला आलेत. आता आम्ही ताईंच्या जवळ फन काय बोलतात त्याला, हां तर ताईंच्या इथे जवळच fun time आहे.
फन टाइमला जायचंय पोरांना घेऊन आता. जवळ आहे fun टाइम.
हां तिथे आम्ही जातोय, जरा मुलं आज एन्जॉय करतील.
हा.
तर ताई बोलल्या जाऊया, तर निघूया ना आता.
हा चला. फन टाइम मधून तुम्हाला पण तिकडून निघायला बरं पडेल.
हां तिकडे बघूया कसं आहे ते मुलांसाठी खेळण्यासाठी.
हा. हम्म.
तुम्हाला पण जवळ असेल तुम्ही पण जाऊ शकता तिथे. तर हां हां
कामोठ्यामध्ये सेक्टर 34 की 35 आहे.
हमारी देखो गाड़ी तली.
हा,
छान आहे गेट पण, एंट्री मस्त केलं इथे जायला. पाऊस पण आला बारीक बारीक. मस्त आहे लहान मुलांसाठी खेळायला, मजा आहे. बघू यांची काय ती प्राइजिंग आहे, विचारते आता ताईने किती रुपये काय. हा ताई, ह्याची प्राइजिंग काय किती आहे, कसं काय, किती?
1 तासाचे 200 आणि अर्ध्या तासाचे 100.
ओके, किती खेळा?
हा, अर्ध्या तासामध्ये किती खेळा?
एक तासाचे 200 आणि अर्धा तासाचे 100 रुपये.
200.
मग मुलं चांगले की एन्जॉय करते ना.
मुलांसाठी खूप छान आहे इथे.
हां, आता तुम्ही खेळता पण आरू लाटून येईल.
पहिले पहिले सॉक्स घालायचे, सॉक्स
सॉक्स घाला, सॉक्स. 5:30 ते 6, दोघां अर्धा अर्धा तासाची.
आधी घर
हे घ्या कॅश घ्या.
दोघांना फ्रेंड नाव काय यांचे?
सॉक्स घाला पायामध्ये. हां, तो सॉक्स बीक्स घालून घ्या पायामध्ये. मस्त मस्त आहे रे, भारी भारी एकदम सॉफ्ट आहे.
थांब थांब अद्विक, इकडे पहिले सॉक्स घाल.
जा तिथे उड्या मारा, जा तिथे
पाय पडायला
जा, सावकाश सावकाश,
हळू अद्विक करा जम्प जम्प जम्प.
भारी, जा जा.
इथून इथून इथे चढ, इथे चढ बाजू, इथे चढ आणि मग जम्प कर.
ए इथे वरती चढ, इथे वरती चढ प्रज्ञू.
बाजू साईडला होऊन आता पडेल तुझ्यावर. थांबा 2 मिनिट.
डेंजर झालाय हा.
सवय झाले त्याला. बस इकडे इकडे कर जम्प.
अया ओ my गॉड, सावकाश सावकाश चढ, झाडावर चढलाय.
आता पदू, आता पदू.
जा अजून वरती,
कर आणि ह्या साईडला कर जरा पाठी घे जाऊ इकडे खाली.
सोड सोड. ए
आता मोठ्या स्लाइड वर इकडे इकडे ये पदू, इकडून ये. ये हा ये तू खाली इथून खाली
ये
जीन्स घातले म्हणून.
जीन्स घातले ना म्हणून सरत नाही.
ये आता खाली इकडे.
अरे अरे थांब
ते बॅलन्सिंगच आहे म्हणून ते तसं आहे. बॅलन्स करतो नाही येत, यायला पाहिजे बॅलन्स करतो.
थांब, बॅलन्स करताना आलं पाहिजे.
हा
सावकाश आहे सावकाश.
आता थांब तू.
तर इकडे ठेवलंय ना fun time, तर इथे मुलं म्हणजे आजूबाजूची सोसायटीवरची लोकं मुलं इथे आणून म्हणजे 1 तासासाठी 2 तासासाठी सोडून जातात. म्हणजे त्यांचं काय काम असेल वगैरे कुठे बाहेर तर ते इझी होतं इथे. म्हणजे हे लोकं इथे जे असतात ते इथे काळजी घेतात मुलांची आणि ते खेळतात सुद्धा.
बाहेर बाहेर बॉल नाही मारायचा, बॉल नाही.
छान आहे म्हणजे मुलांसाठी. मुलं खाली एन्जॉय पण करतात छान, मस्ती वगैरे, तेवढा वेळ पण जातो त्यांचा मोबाईलपासून वेगळं जरा ना, नाहीतर मोबाईलपासून वेगळं.
अरे नको मारू बाळा. अरे मग बाजूला मोबाईल पासून पोरं वेगळे झालात बाजूला.
हां, नाहीतर किती मोबाईल आजकाल मुलं नुसती मोबाईलमध्ये खूप वाचतात. तर हे छान आहे, तेवढंच त्यांना खेळायला मिळतं.
मुलांचा फोन सुटायचा असेल तर fun टाइमला घेऊन या.
हो मस्त, छान संधी आहे.
pranju pradnu तुम्ही आता येशीलच ना सॅटर्डे संडे? त्यांना पण पाठवायला पाहिजे इकडे आधीसोबत. हा, इथे आहे ना पॅरेंट्स वेटिंग पण आहे, म्हणजे इकडे पॅरेंट्स लोक थांबू पण शकतात, बाहेर बसू शकतात ज्यांना इथे बसायचं असेल तर. इकडे बघा मस्त छान एरिया आहे इकडे बसायला, बाहेर पण खेळू शकता, आतमध्ये पण खेळू शकता, असं आहे. चला बाय, त्यांना सांगा बाय बाय ताई, चला बाय बाय. हा बाय बाय, चला बाय बाय. चला फायनल रिक्षा आले आमची, बुक केले, पाठवे ना नेक्स्ट संडेला वगैरे पाठवेन. हां हां हां, घेतलं घेतलं, चला.